शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला तातडीची महत्वाची फवारणी. मग तुमचा कांदा रांगडा असू द्या नाहीतर उन्हाळा कांदा असू द्या, झालंय काय, ढगाळ वातावरण, कांद्याची परिस्थिती नाजूक झालेली आहे. विशेष म्हणजे कांद्याचे शेंडे धरलेत, कांद्याला करपा परिस्थिती आलेली आहे, पाती सफेद पडलेले आहे. विशेष म्हणजे सफेद स्पॉट आपल्याला या ठिकाणी पातींवर दिसून येत आहे. आणि अजून जर तुम्हाला डिटेल सांगायचं झालं तर पाती जर अशा उचकून पाहिल्या तर गाभ्यामध्ये पिवळा मावा जास्त प्रमाणे झालेला आहे. कांद्याची जोमदार वाढ करायची आणि कांद्याचं भरघोस उत्पादन काढायचंय, कसं करायचंय तर एक तातडीची महत्वाची फवारणी सांगतोय. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या वातावरणामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस परिस्थिती झालेली आहे. ढगाळ वातावरण माझ्याकडे झाले, निश्चितच तुमच्याकडे असणार आहे. हवा जास्त प्रमाणे सुटलेली आहे आणि ऊन पडत नाही. एकंदरीत कांद्याची अनावश्यक वाढ दिसणार आणि ह्या टायमाला अटॅक तुमच्या कांद्यावर ह्या माव्याचा जास्त प्रमाणे होणार आणि पाती अशा पद्धतीने होणार, करपा जास्त प्रमाणे येणार. मग जांभळा करपा असू द्या, पिवळा करपा असू द्या आणि शेंडे अशा पद्धतीने धरणार. तर जी काय मी तुम्हाला फवारणी सांगतोय अतिशय जबरदस्त आणि महत्वाची फवारणी. मग भरपूर शेतकऱ्यांच्या कांदा लागवडी मागं पुढं झालेल्या आहेत. कशा, काही शेतकऱ्यांनी रांगडा कांदा लावलेला आहे, ती चाळीस पन्नास साठ दिवसात झालेला आहे. काही शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात साठवणुकीचा कांदा लावलेला आहे, त्याची नुकतीच लागवड करून दहा ते वीस दिवसापर्यंत कांदा गेलेला आहे. मग फवारणी करतेवेळी नेमकी कोणती बुरशीनाशक, कीटकनाशक यामध्ये खतं घ्यायचंय का, एखादं जबरदस्त प्रभावी असं कोणतं औषध घ्यायचंय का, तर एक महत्वाची फवारणी सांगतोय. तर सुरुवातीला घेऊया आपण स्वस्तात मस्त जबरदस्त बुरशीनाशक. बुरशीनाशक घेतेवेळी इंडोफिलचं अवतार ही पावडर घ्यायची. ही पावडर घेतेवेळी याचं प्रमाण घ्यायचं तरी किती, तर लक्षात घ्या पन्नास ग्राम प्रति पंप आणि एक एकरसाठी पाचशे ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. तर आता काही शेतकरी म्हणतील की आम्हाला हे बुरशीनाशक उपलब्ध होत नाही. पुढे जाऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजूनही काय बुरशीनाशक सांगणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय घ्यायचं, प्रभावी असं कीटकनाशक. मग तुम्ही मार्शल आणि लान्सर गोल्ड, मार्शल घ्यायचे प्रतिपंपासाठी पन्नास मिली, तर लान्सर गोल्ड घ्यायचे यामध्ये पन्नास ग्रॅम, दोन्ही एकत्र करायची. हे महत्वाचं कीटकनाशक घ्यायचे. आता काही शेतकरी म्हणतील आम्हाला हे उपलब्ध होत नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे जाऊन सांगणार.
आता यामध्ये आपल्याला एखादं खत ऍड करायचंय. हे खत कोणतं घ्यायचंय तर एन पी के घटक असणार, म्हणजे नत्र स्फुरद पालाश तीन घटक, जेणेकरून कांद्याची जोमदार वाढ तुमची होईल. तर यासाठी आपल्याला अकरा छत्तीस चोवीस I C L ची ग्रेड ही घ्यायची. ही देखील चाळीस दिवसापर्यंत कांद्याला घ्यायची. ज्यांचा कांदा चाळीस दिवसाच्या पुढे गेलाय त्यांच्यासाठी पुढे जाऊन मी खत सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता ही तीन महत्वाचे घटक सांगितले, यामध्ये आपल्याला घ्यायचे सिलिकॉन. सिलिकॉन काय घ्यायचे की तुमची कांद्याची पात रफ अँड टफ, किडींचा प्रादुर्भाव कमी स्वरूपात होणार आहे आणि शायनिंग चकाकी क्वालिटी तुमच्या कांद्याची जबरदस्त होणार आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या फवारणीमुळे तुमच्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. तर त्याच्या आधी मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की ही खतं, ही बुरशीनाशके, ही कीटकनाशक उपलब्ध होत नाही, तर कोणती घ्यायची? तर आपण तुम्हाला अवतार सांगितली होती सुरुवातीला, ती उपलब्ध होत नाही, तर तुम्ही आणि कस्टोडिया घेत असाल तर प्रतिपंपासाठी तीस मिली ही दोन बुरशीनाशक कोणतंही एक घेऊ शकताय, अवतार उपलब्ध होत नसेल तर. आता कीटकनाशक तुम्हाला सांगितलं दोन टक्कर देणारे कीटकनाशक एकत्र करायचे. मग मी तुम्हाला आधी मार्शल सांगितलं आणि त्यामध्ये लान्सर गोल्ड सांगितलं. ही दोन्ही तुम्हाला उपलब्ध होत नसतील, घ्यायची नसतील तर तुम्ही मेसी सुमुटुमुचं प्रति पंपासाठी पन्नास मिली याप्रमाणे एकच घेऊ शकता. यामध्ये दोन कीटकनाशक बघायला मिळतात. तर यामध्ये एक जे खत सांगितलं तुम्हाला, तर तुम्ही अकरा छत्तीस चोवीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस प्रति पंपासाठी शंभर शंभर ग्रॅम दोन्हीपैकी एक हे घ्यायचे आणि यामध्ये सिलिकॉन घ्यायचे प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम. सिलिकॉन घेताना पावडरमध्ये घ्या, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला निश्चित स्वरूपात मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, ही मी तुम्हाला महत्वाची तातडीची कांद्याला फवारणी सांगितली, पण आता कांदा पिकाला या फवारणीचा जबरदस्त रिझल्ट कशा पद्धतीने येईल तर लक्षात घ्या, आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं. कसं, जर तुम्हाला फवारणी कोरड्यात करायची तर कोरड्यात करून घ्या, लगेच दोन तासांनी पाणी भरायला सुरुवात करा, किंवा तुम्ही आधी पाणी भरा त्याच्यानंतर वापसा कंडिशनमध्ये ही फवारणी करा, म्हणजे थोडंसं ओल्या रानामध्ये फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट येणार. कसा, तुमच्या बुरशीनाशकामुळे तुमच्या कांद्याचे शेंडे पिवळे पडणार नाही, रिकवर होतील. करपा जो येणार आहे तर हा देखील रिकवर होणार. कीटकनाशक जे सांगितले महत्वाचं, कारण त्याचाच अटॅक जास्त प्रमाणे माव्याचा, तर गाभ्यामध्ये हा हे कीटकनाशक जाऊन तुमच्या कीटकांचा नायनाट होणार, माव्याचा नायनाट होणार आणि कांद्याची पात फ्रेश होणार.
विशेष म्हणजे सिलिकॉनमुळे पात कडक होणार आणि खतामुळे तुम्हाला सांगितलं जे खत, तर यामुळे दांडमांड पोगर जाड होणार, पातींचा फुटवा जास्त प्रमाणे निघणार आणि विशेष म्हणजे अनावश्यक झालेली वाढ झिरो एकोणपन्नास बत्तीस घेत असाल तर ही पात दाबली जाणार आणि एकंदरीत कांद्याचं जोमदार जबरदस्त तुम्हाला उत्पादन बघायला मिळणार. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तर तो म्हणजे कांदा पिकाला पाणी व्यवस्थापन जे सांगितलं, तर पाणी व्यवस्थापन करते वेळी आपल्याला काय करायचं, सल्फर एक एकरसाठी मिनिमम तीन किलो दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये पाणी घ्या, यामध्ये तीन किलो सल्फर टाका आणि हे पाट पाण्याने सोडा, ड्रीपने सोडा, अशा पद्धतीचं नियोजन करा. सल्फर जमिनीमध्ये जाऊन एक कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील काम करतं आणि तुमच्या कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ करतं. कारण या थंडीमध्ये कांद्याची जोमदार वाढ होत नाही, तर सल्फरमुळे निश्चित स्वरूपात तुमच्या कांद्याची क्विकमध्ये जोमदार जबरदस्त वाढ झालेली एकंदरीत दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला सांगितलं कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी कांदा पिकाला तातडीची महत्त्वाची फवारणी ही का करणं गरजेचं आहे, तर ह्या बदलत्या वातावरणामध्ये करणं गरजेचं आहे. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं जी काही शंका असतील तर खाली कमेंट्स आहे, कमेंट्स बॉक्स दिलेला आहे, यामध्ये नक्की कमेंट्स करायचे. आणि मी जी काही तुम्हाला कीटकनाशक, बुरशीनाशक, खतं, औषधं जे सांगितलेले आहे तर ही तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानात कुठेही जाऊन उपलब्ध करा. मी तुम्हाला जे सांगितले तुम्हाला हे उपलब्ध होत नाही तर ते घ्या, ते उपलब्ध होत नाही तर हे घ्या. अशा पद्धतीचं हे जबरदस्त नियोजन करा आणि तुमच्या कांद्या पिकाची जोमदार जबरदस्त वाढ करा. मात्र तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण मी ही जी काही तुम्हाला माहिती सांगतोय मी माझ्या स्वतःच्या शेतात बसून सांगतो, स्वतः तो प्रॅक्टिकली अनुभव घेतो असतो आणि मगच तुमच्यासमोर ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार, तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत पोहोचवा. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ह्या वातावरणात तुमचा देखील कांदा चांगला होईल आणि तुमच्या जवळील शेतकऱ्यांचा, मित्रांचा, नातेवाईकांचा देखील कांदा जबरदस्त जोमदाररित्या वाढेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.